कारण काय होतं, ज्यावेळेस बेड जर बलवान असले तर तुमचं पीक नक्कीच हमखास पहिलवान हे राहणार आहे. आपण आज या ठिकाणी आपल्या प्लॉटमध्ये आहे आणि ह्या प्लॉटमध्ये आपला या ठिकाणी तुम्ही पाहू शकता साधारणतः सहा एकरचा प्लॉट आहे. याच्यामध्ये आपण काही टोमॅटो करतोय, काही कारलं करतोय आणि काही झेंडू करतोय. बऱ्याच ठिकाणी व्हिडिओ व्हायरल होतात आणि बऱ्याच शेतकऱ्यांचं मत येतं का तुम्ही आता ह्या प्लॉटमध्ये काय करतात, आणि त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपण मल्चिंग पेपर पांगवायचं काम चालू आहे आणि मल्चिंग पेपर पांगवत असताना आपण ज्यावेळेस मल्चिंग पेपर पांगवतो त्यावेळेस साधारणतः तीन पीक चार पीक असं चार पिकं घेण्याचं या ठिकाणी प्लॅनिंग करत असतो. साधारणतः बारा तेरा चौदा महिने हे मल्चिंग आपण काढत नाही. त्याच्यासाठी आपण बेसल डोस भरत असतो, जमिनीमध्ये काम करत असतो. म्हणजे काय होतं, बेडमध्ये जर आज ताकद लावलेली असली त्यानंतर तुम्हाला त्यावरती दोन तीन चार पाच पिकं ही हमखास काढता येतात. पण बेडमध्ये जेव्हा ताकद लावायची नेमकी काम काय करायचं, तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रासायनिक खतं हे सर्रास लोकं टाकतात. पण रासायनिक खतं कितीपर्यंत चालतात, समजा साधारणतः दोन महिने तीन महिने चार महिन्यापर्यंत चालतात. रासायनिक खतं हे लीच आउट होऊन ते त्यांचं कार्य संपून जातं. पण जास्त चौदा महिने पंधरा महिने हे टिकणारं खत कोणतं, ज्यावेळेस आपण मल्चिंगवरती आपल्याला चौथं पीक पाचवं पीक काढायचं आहे मग त्यावेळेस आपल्याला शेणखत महत्त्वाचं असतं. जे सेंद्रिय कर्ब वाढवणारी खतं आहे ते खत महत्त्वाचं असतं. शेणखत असेल, गांडूळ खत असेल, निंबोळी पेंड असेल, अशी खतं जी वापरली बेडमध्ये तर अजून त्याचा रिझल्ट आपल्याला चांगला येतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एका एकरासाठी आपण साधारणतः चार चाकाच्या चार ते पाच ट्रॉल्या खत आपण बेडमध्ये भरत असतो. पण शेणखत बेडमध्ये नाही भरायचं, हे एक आता म्हणजे आता सांगताना आठवलं मला का शेणखत बेडमध्ये नाही भरायचं. शेणखत भरत असताना पूर्ण वावरामध्ये पांगवायचं आहे, पूर्ण त्याला सुकून द्यायचं आणि शेणखत टाकताना प्युअर पिकलेलं खत टाकायचं आहे, ओलं खत म्हणजे शेण नाही टाकायचं, आपल्याला प्लॉटसाठी शेणखत वापरायचं आहे. कारण ज्यावेळेस मी पाहतो लोकांना उकड्यातून येतो आणि ते खतं डायरेक्ट प्लॉटमध्ये टाकतात आणि ते खतं टाकल्यानं ओले खतं टाकल्यामुळं ते शेणखत म्हणून टाकतात, पण माझ्या माहितीप्रमाणे ते शेणच टाकतात. त्याच्यामुळं बुरशे अपटेक होतात आणि जे विल्टिंगचा प्रॉब्लेम असतो, नंतर प्लॉट मर्जी होती, लक्षात येत नाही नेमकी मर का होती, ती बे शेणखत बेडमध्ये एवढं सारं बुरशी अपटेक करून देते ना, मुळ्यांना कोणत्याही प्रकारची चालना राहत नाही. कारण एक वर्ष माझ्याकडनं असंच झालं, ज्यावेळेस मी शेणखत वापरलं पूर्ण ओलं शेणखत होतं, दाट थर आला त्याच्यावरती, म्हणजे शेतकऱ्यांना आनंद होतो. मी शेतकऱ्याला शेणखत टाकला का आनंद होतो, माझा थर आला आहे, पूर्ण दाट शेण पडलं आहे, शेणखत पडलं आहे, असं काही नसतं त्याच्यामध्ये. तुम्ही चार टेलर तीनही टेलर टाकू शकता, पण प्युअर लाल पिकलेलं शेणखत आपल्याला बेडमध्ये टाकायचं आहे आणि ते बेडमध्ये शेणखत टाकून त्यावरती तुम्हाला कोंबडी खत टाकायचं आहे, रासायनिक खत टाकायचं आहे. त्या बेसल डोस भरल्यानंतर काय होतं, जे झाडाची रोगप्रतिकार क्षमता वाढून जाते, झाड हेल्दी असतं आणि मग भविष्यात येणारे त्यावरचे रोग हे आपल्याला कव्हर करण्यासाठी मदत होती. त्याच्यामुळं झाड लावल्यानंतर, रोपं लावल्यानंतर, प्लॉट तयार केल्यानंतर आपल्याला नंतर ट्रीटमेंट घेण्यापेक्षा ह्या अवस्थेमध्ये बेसल डोसमध्ये मल्चिंगच्या आतमध्ये काय काम करतो हे महत्त्वाचं असतं. जर याच्यात जर आपण ताकद लावली नक्कीच पुढचं जे आपल्याला चार महिने हे पीक जे सांभाळायचं आहे हे सोपं जातं. त्याच्यामुळं हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आमचा चॅनल फॉलो करा. धन्यवाद.